सीबीआयने जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल सत्यपाल मलिक यांच्या दिल्लीतील निवासस्थानावर आणि कार्यालयावर काही दिवसांपूर्वी छापे टाकलेत. याशिवाय केंद्रीय एजन्सीने जम्मू काश्मीरमधील 30 ठिकाणी छापे टाकलेत. तर या छापेमारी मागे किरू विद्युत प्रकल्पाचा भ्रष्टाचार असल्याचं सांगितलं जाते. त्यामुळे या भ्रष्टाचाराचं संपूर्ण प्रकरण आणि किरू जलविद्युत प्रकल्प नेमका काय आहे जाणून घेऊयात सोप्या शब्दात. हे संपूर्ण प्रकल्प किश्तवारमधील चिनाब नदीवरील प्रस्तापित किरू जलविद्युत प्रकल्पासाठी 2019 मध्ये 2200 कोटी रुपयांचे नागरी कामाचं कंत्राट देणाऱ्या भ्रष्टाचाराशी संबंधित आहे. किरू हायड्रो प्रकल्प म्हणजे किश्तवार तहसीलमधील चिनाब नदीवरील विकसित करण्यात येणारी रन ऑफ the river योजना आहे. हा प्रकल्प चिनाब व्हॅली पॉवर प्रोजेक्ट्स म्हणजेच CVPP द्वारे विकसित केला जातोय. तर हा प्रकल्प म्हणजे 49% NHPC म्हणजेच national hydro electric power corporation तसंच 49% JKSPDC म्हणजेच जम्मू आणि Kashmir state power development corporation याशिवाय 2% PTC म्हणजेच पॉवर ट्रेडिंग कॉर्पोरेशन यांच्यातील करार आहे. मात्र आता या संपूर्ण प्रकरणामध्ये सत्यपाल मलिक यांचं नाव कसं जोडलं गेलं हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. 23 ऑगस्ट 2018 ते 30 ऑक्टोबर 2019 दरम्यान जम्मू काश्मीरचे राज्यपाल असलेले सत्यपाल मलिक यांनी 2 फायली मंजूर करण्यासाठी 300 कोटी रुपयांची लाच देऊ केल्याचा दावा केला होता आणि या संदर्भात सीबीआयने मागच्या वर्षी एप्रिलमध्ये गुन्हा सुद्धा दाखल केला. या संदर्भात यापूर्वी 3 वेळेस अनेक अधिकारी आणि व्यक्तींच्या जागेंवरती झडती सुद्धा घेण्यात आली होती. तर गुन्हा नोंदवल्यानंतर सीबीआयनं गेल्या वर्षी एप्रिलमध्ये 10 ठिकाणी आणि जून 2022 मध्ये 16 ठिकाणी शोध घेतला. तर यावर्षी मे महिन्यातही 12 ठिकाणी झडती घेण्यात आली होती. त्यात सत्यपाल मलिकच्या माजी सहकाऱ्यांचा समावेश होता. तर सत्यपाल मलिक यांचे माध्यम सल्लागार असलेल्या सौनक बाली यांच्या घरावरही केंद्रीय अन्वेषण यंत्रणेने छापा टाकला होता. याशिवाय किरो प्रकल्पाशी संबंधित नागरी कामांच्या वाटपात ई टेंडरिंग बाबतच्या मार्गदर्शक तत्वांचं पालन करण्यात आलेलं नाही असा सुद्धा आरोप करण्यात आलाय. CVPPPLच्या 47व्या बैठकीत रिव्हर्स ॲक्शनसह ई टेंडरिंगद्वारे पुन्हा कंत्राट वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आला असा सुद्धा आरोप करण्यात आलाय. मात्र सध्या सुरू असलेली निविदा प्रक्रिया रद्द केल्यानंतर त्याची अंमलबजावणी झालेली नाहीये. तर मंडळी, यांसारखेच विषय हे सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.